मिरज खून प्रकरणातील फरारी सूत्रधारासह चौघांना लोणावळ्यातून अटक. मिरज शहरातील निखिल विलास कलगुटकी खून प्रकरणात फरारी असलेल्या मुख्य सूत्रधारासह चार आरोपींना पोलिसांनी लोणावळा येथून अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये सलीम पठाण, चेतन कलगुटकी, विशाल शिरोळे आणि सोहेल तांबोळी या चौघांचा समावेश आहे. गेल्या 28 सप्टेंबर रोजी गणेश तलावाजवळ पूर्ववैमनस्यातून धारदार कोयत्याने हल्ला करून निखिल कलगुटकी, राहणार मिरज, याचा खून करण्यात आला होता. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात 9 जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यात प्रथमेश ढेरे, सरफराज सय्यद, प्रतीक चव्हाण, सूरज कोरे, गणेश कलगुटकी, संग्राम यादव, करण बुधनाळे आणि दोन अल्पवयीन आरोपींचा समावेश होता. प्रथमेश ढेरे, विशाल शिरोळे, सरफराज सय्यद आणि प्रतीक चव्हाण हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्याविरोधात अपहरण, खुनी हल्ला आणि बेकायदा शस्त्र बाळगणे यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. निखिल कलगुटकी याला धडा शिकवण्यासाठी या टोळीने कट रचून कोयत्याने त्याच्या डोक्यावर वार करून निर्घृण हत्या केली होती. निखिल हा शहरात जुगार क्लब चालवत होता. पोलीस तपासात खुनाच्या कटात सलीम पठाण, चेतन कलगुटकी आणि सोहेल तांबोळी यांचाही सहभाग असल्याचे स्पष्ट झाले. घटना घडल्यानंतर हे तिघे आणि प्रत्यक्ष सहभागी विशाल शिरोळे फरार झाले होते. गेल्या 2 महिन्यांपासून पोलीस त्यांचा शोध घेत होते. दरम्यान पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपी लोणावळा येथे असल्याचे समजल्याने पोलिसांनी कारवाई करत त्यांना ताब्यात घेतले आणि मिरजेत आणले. या चौघांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आमच्याकडे मिरज शहर पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्हा रजिस्टर क्रमांक 387/2025, ज्यामध्ये भारतीय न्यायसंहिता कलम 103(1), 189, 190 3(5), त्यासोबतच संघटित गुन्हेगारीशी निगडीत असलेले कलम 111, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1)(3), 135 अन्वये दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे. तपास सुरू असताना आत्तापर्यंत सदर गुन्ह्यामध्ये यापूर्वी 7 मेजर अक्युज्ड आणि 2 बाल अपचारी हे ताब्यात तत्काळ घेण्यात आले होते. यानंतर माननीय range IG Sunil Phulari sir, तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, त्यासोबत अपर पोलीस अधीक्षिका कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस स्टेशन टीम तसेच मिरज उपविभागातील अधिकारी अंमलदार यांची वेगवेगळी पथके करून यातील पुढील आरोपींचा, परागंदा आरोपींचा आम्ही शोध घेत होतो. सदर शोध घेत असताना आज आम्ही पुढील 4 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. त्यामध्ये आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: सलीम गौस पठाण, चेतन सुरेश कलगुटगी, विशाल बाजीराव शिरोळे आणि सोहेल जमीर तांबोळी यांना आम्ही आज अटक केलेली आहे. यातील पुढील आरोपी तसेच इतर अजून कोणी साथीदार असतील तर त्यांचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. त्यासोबतच माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार यामध्ये योग्य तो तपास करून योग्य कलमान्वये याचे चार्जशीट केलं जाईल.